पाऊल वाटवते अमुक होत्या उजवा.
साहेब, काय नाव तुमचं?
मी चंद्रकांत बांबळे.
ओके, गाव?
गाव मी नंबरवाडी.
नंबरवाडी. तालुक्यामध्ये बदल होईल आमदारकीला अशा काही चर्चा आहे वगैरे या भागात तुमच्या?
बदल होणं जरा अपेक्षित नाहीये, कारण वळसे पाटलांचं काम चांगलं आहे.
हा.
म्हणजे पहिल्यापासून इथं ह्या आदिवासी भागामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे लक्ष दिलेलं आहे. रस्त्याची सुविधा असतील म्हणा, आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या बऱ्याच कामामध्ये त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे आदिवासी भागात चांगल्या प्रकारे प्रतिसाद त्यांनाच मिळेल असं अपेक्षित आहे.
परंतु आता मधील काळामध्ये जे इलेक्शन झालं खासदारकीचं, त्याच्यामध्ये असं दिसलं की या भागातून खूप कमी प्रमाणात मतदान झालं.
हा, तो खासदारकीचा प्रश्न वेगळा होता आणि आमदारकीचा प्रश्न वेगळा.
हा.
खासदारकीचा प्रश्न ते बाकी सगळे तालुके होते त्याच्यात, आणि आंबेगाव तालुका हा फक्त मतदारसंघ जो आहे तो आमदारकीचा मतदारसंघ असल्यामुळं आंबेगाव तालुक्यात ज्या आमदारांनी पूर्वी मत हे काम केलेत, कामं केलेत आणि ती कामं चांगल्या प्रकारे केलेत. आता नवीन आमदार येणार तर त्याला शिकण्यासाठी बराच वेळ लागणार, म्हणजे ज्या सुविधा सुखसोयी आहेत त्या होणं उशीर लागणार त्याला. त्यामुळे हे जे माजी आमदार आहेत वळसे पाटील, ते चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे त्यांनी, तेच येणं अपेक्षित आहे.
आता निकम साहेबांचं पण तालुक्यामध्ये चांगलं सक्रिय काम आहे, तरुणांच्या थेट कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते.
हा,
मग ह्या भागामध्ये तरुण जे आहेत असं दिसतं एकंदरीत चित्र की त्यांना बदल हवा आहे.
नाही, बदल हवा आहे ठीक आहे, त्या तरुणांना वाटतं, पण जे कामं व्हायला होणार आहेत ती होण्यासाठी फार उशीर लागणार आहे त्याला. मग जर समजा निकम साहेबांना आमदार केलं तर त्यांना शिकण्यासाठीच 5 वर्ष निघून जातील, मग 5 वर्ष विकास थांबून राहील.
ओके, तुमचं एकंदरीत म्हणणं आहे की विकास कामाच्या बाबतीमध्ये या भागात चांगली कामं आहेत.
चांगली कामं आहेत.
लोक नाराज काय मग?
लोक नाराज असे आहेत फक्त वळसे पाटील साहेबांनी शरद पवार साहेबांना सोडून जायला नको होतं, हा महत्वाचा प्रश्न आहे. बाकी त्यांच्यावर नाराजी कोणाची नाही, सर्वसामान्य माणूस सुद्धा सांगेल, फक्त ती नाराजी तेवढीच आहे, त्यांनी वळसे पाटील साहेबांनी शरद पवार साहेबांना सोडायला नको होतं, एवढंच फक्त कारण आहे, बाकी दुसरं कारण काही नाही.
म्हणजे या भागात विकास कामं चांगली आहेत असं म्हणाल?
विकास कामं चांगली आहेत. आपण पूर्व पट्ट्यात गेलं, समजा जुन्नर भागात गेलं तर जुन्नर भागातली कामं बघा आणि आपल्या आंबेगाव तालुक्यातली कामं बघा, याच्यात फार जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये असाच आमदार निवडून येणं अपेक्षित आहे आणि तो लोकांनी मला वाटतं त्यांना साथ देऊन त्यांनाच निवडून आणावं असं माझं तरी म्हणणं आहे.
बदल झाला तर मग बाकीचे लोक कामं करणार नाही.
हा, कामं करतील, पण तेवढा वेळ पुरेसा मिळणार नाही त्यांना, कारण हे आणि यांनी 35 वर्ष जे काम केलंय त्यांना सगळ्या खाचाखोचा माहिती आहेत, कुठं त्यांच्या पाठीमागं चांगला म्हणजे बरेचसे मंत्री त्यांच्या याच्यात असतात आणि त्यांचं वजन आहे, विशेष म्हणजे राज्यात वजन आहे.
राज्यात
बऱ्याच पदांवर त्यांनी काम केले.
कुठूनही निधी आणू शकतात ते.
हा, निधी आणणं किंवा कुणाला काही काम करून घ्यायचं सांगणं, म्हणजे त्यांचा शब्द मानणारी लोक सत्तेमध्ये आहेत.
विरोधात होते तरी ते काम
विरोधात जरी असले तरी विरोधातून काम करून त्यांनी घेतलेले आहेत यापूर्वी.
ताकद आहे.
तर आजूबाजूचे तालुके सुद्धा सांगतात साहेब एकच.
हे बदलाचं वारं मग असंच आहे?
बदलाचं वारं असंच आहे, हे यांनाच निवडून आणावं लागेल लोकांना आणि लोकांनी ते करावं.
तुम्ही या भागामध्ये मला वाटतं की सध्या सक्रिय आहात.
हो हो.
बऱ्याच वेळा तुम्हाला मी कार्यक्रमात पाहत असतो. तुम्हाला एकंदरीत विकासाबाबत जे तुम्ही सांगताय ते चित्र कसं वाटतंय खरं तर?
नाही, विकासाचं म्हणजे आता पूर्वीचा विकास बघा, आता 90 पूर्वीचा विकास आणि आत्ताचा विकास याच्यात किती फरक पडला हा आपण बघतोय ना. आता आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस इथून आम्ही पायी पायी खाली शाळेला येत होतो. आता हे रस्ते वगैरे झाल्यामुळं लहान मुलांना गाड्यांवर जाता येतं किंवा पायी पायी जायचं म्हणलं तरी चांगल्या प्रकारे जाता येतं. दळणवळणाची सोय चांगली झाली.
तरुणांना पाठीमागची परिस्थिती काय माहिती कशा पद्धतीने?
आणि तरुण कसं आहे आत्ताचा, म्हणजे पायापाशी बघणारा माणूस आहे, म्हणजे तरुण आहे, त्यांनी पुढचा विचार करत नाही तरुण मंडळी. त्यामुळे विकास काय व्हायला पाहिजे आणि काय होणार आहे ह्याच्याकडे तरुणांचं जास्त लक्ष नाहीये. फक्त हे एक वादळ उठल्यासारखं ते असं हे करतात तरुण मुर्ग, तरुण रक्त थोडक्यात.
हा हा बदल नाहीच मग?
बदल नाही होणार, बदल होणार नाही, काही झालं तरी बदल होणार नाही.
ओके.